लग्न झालं, पण पुढच्या क्षणी तिच्यासमोर उभं राहिलं एक असं सत्य ज्याने तिची शुद्ध हरपली. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात अग्निर आणि आजचा भाग एकवीस आहे भावना, भीती आणि धक्क्याने भरलेला. आज नीराचं आयुष्य पुन्हा एकदा त्याच वळणावर येऊन उभं राहतं जिथून तिला परत कधीच यायचं नव्हतं. लग्न, नवीन घर आणि शेवटी एक असा चेहरा जो तिच्या श्वासावरच घाव घालतो. चला तर मग सुरू करूया अग्निर भाग एकवीस. मासाहेबांनी लग्न साध्या सरळ रजिस्टर पद्धतीने करायचे ठरवले. तशा तर त्यांच्या खूप इच्छा होत्या, पण सध्या अग्निर यांच्या मनाची अवस्था बघता रजिस्टर पद्धतच त्यांना ठीक वाटत होती. म्हैसूरमधील रमनाथ पंडित यांच्याशी बोलून त्यांनी नीराच्या जागी एक दुसरी टेम्पररी शिक्षिका भैरवला अरेंज करायला सांगितली होती. रमनाथ यांनी अग्नीची कुंडली वाचली असल्याने या प्रस्तावाला भविष्यावर कोणतेही भाषण न करता त्यांनी होकार दर्शवला. बँगलोरमध्ये अग्नीचे छोटे छोटे फ्लॅट्स होते, जे काही गरजवंत कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी दिले जात असत. त्यातीलच एक फ्लॅट त्यांनी भूमी आणि बबलूला राहण्यासाठी मोकळा करून दिला होता. माईकच्या मदतीने भूमीची तिथेच एका बँगलोरमधील कंपनीत मासाहेबांनी जॉबसाठी शिफारसही केली होती. भूमी सुरुवातीला या गोष्टीसाठी तयार नव्हती, पण मासाहेबांना मेवाड जाण्याआधी इथली सर्व कामं व्यवस्थित मार्गी लावून जायचं होतं आणि त्यांना नीराला दडपणाखाली ठेवायचे नव्हते. नीरा शून्यात नजर लावून विचार करत बसली होती. आज तिचे लग्न होते. आयुष्याने तिला परत एकदा याच वळणावर आणून ठेवले होते, ज्या वळणावर तिला परत कधीच वळून बघायचे नव्हते. पहिल्याच लग्नामध्ये इतके चटके सहन केले होते की आता परत लग्नाला उभं राहण्याची तिची मानसिकता नव्हती. पण कायरावरचे तिचे वाढत जाणारे प्रेम तिला तिच्या या निर्णयाची ताकद देत होते. असं काय होतं त्या छोट्या परिराणीमध्ये जे नीराचे मन तिच्याकडे ओढले जात होते? तिला बघण्यासाठी आणि तिच्यावर भरभरून प्रेम करण्यासाठी तिचे मन उचंबळून येत होते. पण आपण घेतलेला हा निर्णय परत एकदा आपल्याला त्याच दलदलीत तर घेऊन जाणार नाही ना, असा विचार करत असताना तिच्या खांद्यावर झालेल्या स्पर्शाने ती तिच्या विचारातून बाहेर आली. नीरू, काय झालं? एवढा कसला विचार करते आहेस? भूमीने नीराच्या चेहऱ्यावर जमा झालेली चिंता हेरली होती. भविष्याचा विचार करते आहे. हा निर्णय जो मी घेतला आहे तो खरंच कितपत योग्य आहे याचा विचार करत होते. नीरू, अगं सगळीच माणसं वाईट नसतात. मी अग्नीची माहिती काढली आहे. त्याचे त्याच्या बायकोवर फार प्रेम होते आणि त्याच प्रेमाची निशाणी तर आपल्या समोरच आहे. आणि मासाहेबांचं तर तू भेटलीच आहेस. जेव्हा पाहिलं हे सगळं झालं तेव्हा तुला तेवढी समज नव्हती.
पण आज तुला सुद्धा माणसं चांगली ओळखता येतात. भूमी म्हणाली. अगं आपण साधारण लोक माहिती काढणार म्हणजे काय करणार, तर गुगलवर सर्च करणार आणि कंपनीतल्या एखाद्या एम्प्लॉईला विचारणार. तुला माहितीच आहे हे बिझनेसमॅन लोक हे केवढं सहज हाताळतात, केवढ्या लवकर त्यांना त्यांच्या विषयाची सर्व माहिती लपवता येते आणि त्यांच्या चुकांचा दोषही दुसऱ्यावर टाकता येतो. नीरा नाराजीतच म्हणाली. अगं नीरा, कसं सांगू बाई तुला आता, सगळी माणसं काही सारखी नसतात आणि मासाहेबांचे संस्कार आहेत अग्नीवर. कायराच्या बाबतीत तर बघतेच ना, ते कायराला किती जीव लावतात. मला तुझी परिस्थिती समजते. तुझं असं झालंय की दुधाने पोळलेला ताकसुद्धा फुंकून पितो. नशिबाने तुझी साथ दिली म्हणून तू त्या दुष्टचक्रातून बाहेर पडली. तर आता त्याच नशिबावर विश्वास ठेवून बघ, देव एवढाही कोणाचं वाईट करत नाही. भूमी नीराला जे सांगण्याचा प्रयत्न करत होती ते तिला देखील समजत होतं. पण हा पणच एवढा होता की समजत असून पण समजत नव्हते. तिने परत एकदा खिडकीच्या बाहेर शून्यात नजर लावून बघायला सुरुवात केली. तोच तिच्या कानावर गोड आवाज आला, नीरा आई. नीराने वळून पाहिलं तर कायरा रोजीच्या कडेवरून तिला आवाज देत होती, ज्या आवाजाने नीराच्या चेहऱ्यावर सुद्धा एक गोड स्माईल आली. नीरा आई, मी तुला घ्यायला आली, कायरा तिच्याकडे आपले दोन्ही हात करत म्हणाली. अरे वा, माझी परिराणी तयार होऊन आली पण मला घ्यायला. नीराने कायराला रोजीच्या कडेवरून आपल्याकडे घेतले आणि तिला मांडीवर बसवून तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाले, हो दादीने मला सांगितले आज नीरा आईला आपल्या घरी आणायचे. मग मी सकाळी लवकर उठली आणि तयार होऊन तुला घ्यायला आली. ये ये इप्पी, तू आता माझ्यासोबतच राहणार. आपण खूप खूप मजा करू. मी तुला आता माझ्यासोबतच ठेवणार. कायराच्या चेहऱ्यावरचा आनंद मावत नव्हता, जो बघून नीराला सुद्धा तिने घेतलेला निर्णय योग्य वाटत होता. हे शंभू, जर या छोट्या परीच्या चेहऱ्यावर माझ्यामुळे हाच आनंद टिकून राहणार असेल तर मी माझे जीवन सार्थकी लागले असे समजेल. आता जास्त विचार करू नको. देवाने तुझ्या ओंजळीत जे दान टाकले आहे त्याचा आनंदाने स्वीकार कर आणि आयुष्यात पुढे जा. भूमीने कायराच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि नीराला सांगितले. रोजीने कायराला परत आपल्या कडेवर घेतले. भूमीने नीराला हळदी कुंकू देत तिच्या हातात नारळ दिले. सकाळपासूनच बबलू दिसत नसल्याने नीराने विचारले असता भूमीने तो नाराज होऊन त्याच्याच खोलीत थांबला आहे असे सांगितले. बबलू? भूतकाळाच्या विचारात हरवलेला बबलू नीराच्या आवाजाने वर्तमानात आला. नीराताई, तू परत मला सोडून जाणार? बबलू रडतच म्हणाला. सोडून नाही जात आहे रे राजा, जवळच राहणार आहे. आणि असं रडतोच काय लहान बाळासारखा? आता तुलाच भूमिताईची काळजी पण घ्यायची आहे. तिने सांगितलेलं सगळं ऐकायचं, तिला त्रास द्यायचा नाही, वेळेवर आपल्या गोळ्या औषधी घ्यायच्या. नीरा त्याचे डोळे पुसत त्याला समजावत म्हणाली. ताई, पुन्हा परत आपल्याला?
पुढचे शब्द बबलूकडून बोलवले गेले नाही. तो तिच्या मिठीत हुंदके देत रडू लागला. नाही बबलू, आता तसे काही होणार नाही. आता तुझी ताई एकटी नाही, तू आहे ना माझ्यासोबत. नीराला सुद्धा तिचे अश्रू अनावर झाले. ती सुद्धा बबलूसोबत रडत होती. थोड्याच वेळात बबलूने स्वतःचे डोळे पुसले आणि तिचे डोळे पुसत तिला समजावत म्हणाला, नीराताई तू रडू नको, मी लवकरच बरा होईन. भूमिताईची पण काळजी घेईल. तू तू माझी काळजी करू नको, फक्त स्वतःची काळजी घे. काहीही झालं तरी परत स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. आई बाबा तर नाही राहिले, एक तूच आहे जी माझी ताई. बबलू डोळे कोरडे करत म्हणाला. हो रे राजा, मी स्वतःची काळजी घेईल, तू पण स्वतःची काळजी घे. मला पण तुझ्याशिवाय कोणीच नाही. खरंच तुला त्रास झालेला आता माझ्याच्याने सहन होणार नाही, त्यामुळे नीट वेळेवर औषधं घेत जा. ताई, मग तू आता इथे परत कधीच येणार नाही? बबलूने निरागसपणे तिला प्रश्न केला. कोण म्हणालं तुझी ताई येणार नाही? अरे इथेच तर राहील ती, आपल्या घरापासून काही फार अंतर नाही. कधी ती येत जाईल, कधी आपण चालले जात जाऊ तिला भेटायला. आणि का रे ओ रडका बिब्बा, आतापासून तिला त्रास देतो आहेस? तुला माहीत आहे ना तू रडलेला तिला आवडत नाही. मग? मगासपासून भूमी जी दरवाजाजवळ उभे राहून त्या दोघांचे बोलणे ऐकत होती ती आतमध्ये येत बबलूला म्हणाली, ए मी रडका नाहीये नीराताई, तू हिला सांगून ठेव, ही माझं नाव घेते. मग मी परत काही बोललो तर तू मलाच ओरडतेस. बबलू म्हणाला. हो रे हो शहाणा, आला मोठा समजदार माझं नाव सांगणारा. नीरा तू याला सांगून ठेव, मी मोठी आहे तर हा फक्त माझंच ऐकणार. भूमी आणि बबलूची लुटुपुटूची भांडणं बघून नीराच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि ती स्माईल पाहून त्या दोघांच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल आली. तिघांनी एकमेकांना मिठी मारत पुन्हा एकदा आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. कायराच्या आवाजाने थोड्याच वेळात तिघंही गाडीत जाऊन बसले. तिथून नीरा निघाली तिच्या नव्या प्रवासाला. हा प्रवास तिला घेऊन जाईल तिच्या आयुष्याच्या एका नव्या पर्वाकडे. गाडीतून उतरल्यावर नीराने समोर कोर्टाकडे पाहिले. जरी इमारत नवीन असली तरी न्यायालय हे नाव वाचताच नीराच्या मनात धडधड सुरू झाली. तिने आपला एक हात छातीवर ठेवून मनातच देवाचं नाव घ्यायला सुरुवात केली. हे शिवशंभो, जी गोष्ट मला आयुष्यात परत बघायची नव्हती तू परत एकदा मला त्याच गोष्टीसमोर उभे केलेस. काय माहीत अजून पुढे काय काय बघावे लागणार आहे. भूमीने तिचा एक हात आपल्या हातात पकडला. नीरा, जरी न्यायदेवता आंधळी असली तरी देवाचे डोळे मात्र उघडे आहेत. तो आपल्यासोबत आता अन्याय होऊ देणार नाही. भूमीने जणू तिच्या मनातली भीती ओळखून तिला आश्वासक केले. समोर मासाहेब उभे राहून वकिलांशी काहीतरी चर्चा करताना दिसत होत्या. रोजी कायराला घेऊन त्यांच्याजवळ जाऊन उभी राहिली. भैरवसुद्धा तिथेच उभा होता, पण अग्नी मात्र तिथे आजूबाजूला कुठेच दिसत नव्हता. नीराला पाहताच मासाहेबांनी भैरवला इशारा करत त्याने नीराजवळ येऊन अदबीने तिला वेटिंग रूममध्ये बसायला सांगितले.
जसजशी वेळ पुढे जात होती नीराला जास्तच धडधडून येत होते. नीरा, घाबरू नका. तुम्हाला आमच्यावर विश्वास आहे ना? नीराचे थरथरणारे हात पाहून मासाहेबांनी तिच्या डोक्यावरून आपला हात प्रेमाने फिरवला आणि तिची हनुवटी धरून तिला विचारले. तिने देखील आपली मान होकारात हलवली. आम्ही आहोत तोपर्यंत तुमच्यासोबत यापुढे काहीही वाईट होणार नाही. हो, अग्नीला थोडा वेळ द्यावा लागेल, पण नंतर सर्व ठीक होईल. नाहीतर आपण दोघी मिळून ते ठीक करू. चला आता, आपली वेळ झाली आहे. नीराने निमूटपणे आपली मान हलवली आणि भरल्या डोळ्याने तिने भूमीकडे पाहिले. भूमीने देखील तिला डोळ्यांनीच होकार दिल्यावर ती उभी राहून मासाहेबांच्या मागे मागे चालू लागली. रजिस्टरच्या समोर नीरा एकटीच उभी होती. अजूनही अग्नी आला नव्हता. त्यांना हे लग्न मान्य नसेल का? मासाहेब त्यांच्यावर जबरदस्ती करत असतील का? असे एक ना अनेक प्रश्न नीराच्या मनात आता निर्माण होत होते. आतापर्यंत ती फक्त स्वतःचाच विचार करत होती, पण अजूनही अग्नी आला नसल्याने कुठेतरी तिच्या मनाला त्याच्या बाजूनेही विचार सुरू झाले. भूमीने सांगितल्याप्रमाणे त्याचे त्याच्या पहिल्या बायकोवर फार प्रेम होते आणि कायरासाठीच तो या दुसऱ्या लग्नाला देखील तयार झाला होता. पण मग हे सगळं त्याच्यावर जबरदस्तीने थोपलेलं बंधन असेल का? होकार देण्याआधी आपण त्यांच्याशी या विषयावर बोलायला हवे होते का? असेही प्रश्न ती आता स्वतःला विचारू लागली. तोच तिला तिच्या बाजूला तो आल्याची जाणीव झाली. अग्नीने येऊन काही न बोलता समोरच्या रजिस्टरवर सही केली आणि रजिस्टर तिच्या बाजूला सरकवले. तिने देखील एक तिरपा कटाक्ष अग्नीवर टाकत त्या रजिस्टरवर सही केली. अग्नीच्या बाजूने दोन साक्षीदारांची सही झाली, पण नीराच्या बाजूने फक्त भूमीने सही केली. ते बघताच मासाहेबांनी भुवनला इशारा केला. त्यांचा इशारा ओळखून त्याने पुढे होऊन नीराच्या बाजूने साक्षीदार म्हणून सही केली. नंतर तिथेच एकमेकांना माळ घालून फोटो काढण्यात आले. या सर्वात अग्नीने एकदाही नीराकडे पाहिले नाही. सर्व प्रोसिजर संपल्यावर अग्नी तिथून निघून गेला. त्याच्या अशा जाण्याने तिच्या मनात नको नको त्या शंकांना उधाण येत होते. पण भूमीला पहिलेपासूनच सर्व माहिती असल्याने तिने जास्त काही रिॲक्ट केले नाही. तिने नीराला मासाहेबांसोबत त्यांच्या गाडीत बसवले. कायरा देखील नीरासोबतच बसली. पूर्ण रस्ताभर नीरा अग्नीच्याच वागण्याचा विचार करत होती. बंगल्यावर गाड्या येताच पाच सुवासिनींनी औक्षण करून कलशपूजा केली आणि नीराला आत घेतले. देवघरात जाऊन देवाचं दर्शन घेतल्यानंतर मासाहेबांनी तिला तिथेच लिव्हिंग रूमच्या सोफ्यावर बसवले. हे पहा नीरा, त्या खोलीत आमच्या मोठ्या बिंदनींची म्हणजे कायराच्या आईची तस्वीर आहे. अग्नी देखील तिथेच आहेत. तिथे जाऊन तुम्ही त्यांचा आशीर्वाद घ्यावा असे आम्हाला वाटते. मासाहेबांनी असे सांगताच नीराने देखील त्या गोष्टीला आपला होकार दिला आणि ती हळूहळू चालत त्या खोलीकडे आली. खोलीमध्ये तिला अग्नी एक पाठमोरा उभा दिसला. ती हळूहळू चालत त्याच्या शेजारी येऊन उभी राहिली. तिने आपले हात जोडले आणि हळूच मान वर करून त्या फोटोकडे पाहिले.
फोटोकडे पाहताच तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. तिच्या कपाळावर घाम जमा होऊ लागला. तिच्या पायातून जणू कोणी त्राण पूर्ण काढून घेतले असे तिला जाणवले. तिच्या हातापायाची थरथर होऊ लागली. हळूहळू तिला भोवळ येऊ लागली. तिच्या तोंडातून फक्त दोनच शब्द बाहेर पडले, सोना मॅडम. नीरा तिथेच चक्कर येऊन जमिनीवर पडली. तिच्या बाजूला उभ्या असलेल्या अग्नीने तिच्याकडे पाहून आपले ओठ तिरपे करत कुत्सित हसला आणि दोन्ही हात आपल्या खिशात घालून खोलीकडे निघून गेला. नीराला सोना मॅडमच्या फोटोला पाहून भोवळ का आली? नीराचा आणि सोनाचा नेमका काय संबंध आहे? अग्नीला हे सत्य आधीपासून माहीत होतं का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, हे लग्न बदल्यासाठी आहे की नीराला फसवण्यासाठी? मित्रांनो, जर अग्निर भाग एकवीस तुम्हाला हादरवून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला काय वाटतं, अग्नी व्हिलन आहे की मिसअंडरस्टूड हिरो? चला तर मग भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.